नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वर्षानुवर्ष ऊन, वादळ, वारा, पावसात सतत राबून जनतेला अखंडित वीज सेवा देणाऱ्या कंत्राटी कामगाराकडे शासन व वीज कंपनी प्रशासनाचे सतत दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ राज्यभरात गुरुवार दिनांक 6 जून रोजी सर्व वीज कंत्राटी कामगारांनी काळ्या फिती लावून काम केले. कंत्राटी कामगारांच्या विषयांवर सकारात्मक भूमिका न घेतल्यास महाराष्ट्र राज्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे संलग्न भारतीय मजदूर संघ संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात यांनी दिला आहे. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघासोबत ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांनी मीटिंग घेतल्या, मात्र त्यात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अधिकारी वर्गाकडून न झाल्याने कामगार वर्गात तीव्र नाराजी होती. तिन्ही वीज कंपनीचा 19वा वर्धापन दिन होता. वारंवार पत्र देऊन सुद्धा प्रशासन जाणीवपूर्वक व सतत कामगारांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याच्या भावनेतूनच कामगारांनी या प्रकारे निषेध नोंदवला. सर्व जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनाला प्रतिसाद दिला. आता तरी शासन व प्रशासनाने जागे होऊन कंत्राटी कामगारांना उचित न्याय द्यावा, कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी मीटिंग घेऊन कामगारांना न्याय द्यावा अशी अपेक्षा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील वीज उद्योगातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगार जे दिवसरात्र सेवा जनतेला देत असतात, त्या कंत्राटी कामगारांच्या विविध प्रलंबित प्रश्नांचं निराकरण हे शासन प्रशासनाकडून होत नसल्यामुळं आज महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीच्या 19वा जो वर्धापन दिवस आहे, या दिवशी या अधिकाऱ्यांनी किमान आमच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं यासाठी आज आम्ही निषेध मोर्चा, निषेध आंदोलन ठरवलं होतं. सर्वांनी काळ्या फिती लावून त्या ठिकाणी या शासन आणि प्रशासनाचा निषेध करावा, कारण राज्याचे ऊर्जामंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब हे चांगले निर्णय घेत असताना प्रशासकीय अधिकारी मात्र त्या निर्णयांची अंमलबजावणी करताना दिसत नाही आहेत. मग भरतीमध्ये वयाची सवलत असेल, कंत्राटी कामगारांचं वेतन हे ते त्यांच्या थेट खात्यामध्ये असेल, कंत्राटी कामगारांना मार्काचा विषय असेल, हे सर्व चांगले विषय असतील. हरियाणा पॅटर्नचा एक विषय आहे की कंत्राटदार विरहित कंत्राटी कामगार पद्धत सुरू करायची आहे महाराष्ट्रात, त्यासाठी देखील फडणवीस साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत, परंतु या सूचनेची कुठेही अंमलबजावणी होत नाही. म्हणून आज 6 जून रोजी सर्व राज्यातील कंत्राटी कामगारांनी मिळून काळ्या फिती लावून जोरदार असं निदर्शन केलेलं आहे. राज्यभर सर्वत्र हे निषेध आंदोलन जोरात उत्साहाने साजरं झालेलं आहे. धन्यवाद.